कन्नड तालुक्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटनेला आलेले आहे यश. त्यांच्या दिव्यांगांना मिळालेली आहे पिवळी शिधापत्रिका. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण बघत आहे कन्नड तालुक्यामधली बातमी. कन्नड तालुक्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटनेला त्यांनी आंदोलन केले, त्या आंदोलनमधून त्यांना खूप मोठे यश आलेले आहे. तिथच्या सर्व दिव्यांग बांधवांना कन्नड तालुक्यामधील तिथे पिवळी शिधापत्रिका मिळाली आहे आणि आज आपण तेच बघणार आहे. कन्नड तालुका प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले होते. म्हणजे त्यांनी जे 20 फेब्रुवारी 2024 रोजी जे उपोषण केलं होतं त्या उपोषणाला आता यश आलेलं आहे. म्हणूनच तहसील कार्यालयातर्फे नायब तहसीलदार माननीय राजपूत साहेब व पुरवठा अधिकारी माननीय श्री निलेश राठोड साहेब यांनी उपोषणाची दखल घेत संजय गांधी निराधार योजनेचा प्रत्येक प्रलंबित संचिका मंजूर करून दिव्यांग बांधवांना मासिक वेतनाचा लाभ देण्यात आला व प्रलंबित 180 अंत्योदय शिधापत्रिका मंजूर करून आज शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी तालुक्यातील तमाम लाभार्थी दिव्यांग बांधवांना अंत्योदय शिधापत्रिकेचे वाटप पुरवठा अधिकारी माननीय श्री निलेश राठोड साहेब व पुरवठा निरीक्षक श्री वैभव तोडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कन्नड तालुका प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री गणेश नलवाडे पाटील, जिल्हा सरचिटणीस श्री संजय बापू मिसाळ, प्रहार जनशक्ती पक्षाचे माननीय तालुका अध्यक्ष श्री अनिल गांगुडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर चव्हाण उंबरखेडा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका उपाध्यक्ष श्री रामहरी घुगे, संपर्क प्रमुख श्री आंताराम नलावडे, तालुका कार्याध्यक्ष श्री कल्याण शिंदे, चिंचोली शाखा उपाध्यक्ष श्री गोपाल परदेशी, मोहाडी शाखा प्रमुख श्री सोमीनाथ चौबे, श्री राजेंद्र घुगे वासडी व तालुक्यातील बऱ्याच लाभार्थी दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती. आणि तुम्ही बघू शकता, कन्नड तालुक्यामध्ये जे पण दिव्यांग बांधव होते त्यांनी उपोषण केलं होतं, त्या उपोषणाला त्यांना यश आलेलं आहे. त्यांनी 20 फेब्रुवारीला ते उपोषण केलं होतं आणि त्यांना 21 जून 2024मध्ये यश आलेलं आहे. तिच्या सर्व दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजना हे पण तिची प्रलंबित होती, म्हणजे त्यांनी ती फाईल आणखी पण पुढे पाठवली नव्हती, त्या पण फाईल पूर्ण मंजूर झाल्या आहे. आणि जिथले पण दिव्यांग बांधवांचे अंत्योदय राशन कार्डचा प्रॉब्लेम होता ते पण आता 180 दिव्यांग बांधवांना ते पण आता राशन कार्ड दिलेले आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. शिधापत्रिका वाटप पुरवठा अधिकारी निलेश राठोड यांचे खूप खूप अभिनंदन काय आहे. त्यांनी दिव्यांगांची जाणीव आली आणि त्यांनी हा शिधापत्रिका वाटप केला आणि तिचे पुरवठा निरीक्षक वैभव टोंडे साहेब हे पण त्यांचे पण खूप खूप अभिनंदन की त्यांनी दिव्यांगांची बाजू जाणून घेतली, दिव्यांगांना कोणची सहायता लागली, त्यांना दिव्यांगाबद्दल खूप सहानुभूती आहे आणि कन्नड तालुक्यामध्ये खूप चांगली बाब होत आहे. असेच प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आपण खूप समोर जाऊ आणि खूप कामे करू. धन्यवाद मित्रांनो.